लातूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उत्तमराव नरहरी पांचाळ यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाचे आयोजन थोर मोठे लॉन्स लातूर येथे करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दत्तात्रय बनसोडे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून निवृत्ती जाधव, धनराज गीते, चंद्रहंस मेत्रे, गायकवाड डीसी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी सेवापूर्ती निमित्त उत्तमराव पांचाळ यांचा संयोजक समितीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभमध्ये सदाशिव डोरले, नम्रता चौधरी, देसी गायकवाड, चंद्रहंस मेत्रे यांनी उत्तमराव पांचाळ यांच्या सेवा कार्यातील कार्याचा आढावा घेऊन त्यांनी ज्ञानदानाचे उत्कृष्ट काम कशा पद्धतीने केले याची माहिती उपस्थित समोर दिली. उत्तमराव नरहरी पांचाळ हे मूळचे गंगापूर, तालुका लातूर येथील रहिवासी असून जय किसान विद्या मंदिर गंगापूर येथे त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतले. शासकीय अध्यापक विद्यालय मुरुड येथे डीएड करून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथून त्यांनी पदवी प्राप्त केली. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून बीएडचे शिक्षण पूर्ण केले. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक उपक्रमशील व विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांनी ज्ञानार्जनासोबतच सामाजिक उपक्रमाचे आयोजन करून विद्यार्थी वर्गामध्ये आनंददायी शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाची गोडी निर्माण करीत गावातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतल्याने प्रत्येक गावामध्ये त्यांच्याबद्दल आदरयुक्त भावना निर्माण झाली होती. उत्तमराव पांचाळ यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने शिक्षण क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळविला. त्यांनी अंकोली शिऊर जोडजवळा येथे सहशिक्षक म्हणून तर गट संधान केंद्र लातूर येथे पाच वर्ष जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुधोडा, किनीनवरे, कोरगा, चिंचोली, राववाडी भर आणि गंगापूर येथे जिल्हा परिषदेच्या शाळेतून ज्ञानदानाचे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रदीर्घ सेवेनंतर सेवापूर्ती कार्यक्रमात त्यांचा संयोजक समितीच्या वतीने सत्कार करून निरोप देण्यात आला. या कार्यक्रमासाठी तुकाराम कांबळे, वैजनाथ माळी, देवदत्त शिंदे, ऋतुजा स्वामी, वर्षा म्हेत्रे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटेश चौधरी यांनी तर आभार प्रदर्शन अशोक सूर्यवंशी यांनी केले. उत्तमराव पांचाळ यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी नातेवाईक व शिक्षणप्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.